नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. आणि भरपूर दिवसांनी आज मी व्हिडिओ टाकते आहे. तर आज मी बनवणार आहे मुखवास, ज्यामध्ये तीळ, जवस आणि ओवा असणार आहे. तर हे खाण्याचे फायदे पण मी सांगणार आहे तुम्हाला आणि तोंडाची चव पण हे वाढवतं आणि फायदेशीर पण आहे आपल्या शरीराला. तर चला सबस्क्राईब करून घ्या सर्वांनी आणि व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज लाईक करा. तर इथे पहा मी जवस घेतलेला आहे. आता जवस हे 2 वाट्या जवस होतं, त्याला छान असं मस्त असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जवस खाल्ल्याने काय फायदा होतो, तर जवस हे खूप असं सुपरफूड आहे, कारण जवसमध्ये भरपूर प्रमाणात असं प्रोटीन असतं आणि हिवाळा असेल किंवा थंडीच्या दिवसात जवस हे खायला हवं, त्यामध्ये प्रोटीन पण असतं. त्यानंतर कॅन्सरचं प्रमाण कमी करू शकतं असं पण काही घटक असतात जवसामध्ये. तर अशा पद्धतीने इथे जवस मी भाजून घेतलेला आहे आणि जवस खाल्ल्याने तोंडाची चव पण वाढते आणि आपल्या शरीराला अशा भरपूर गोष्टींनी पौष्टिकता मिळते जवसामुळे. तर इथे पहा आता मी ओवा भाजून घेते. आता 2 वाट्या जवस घेतलं तर मी 1 वाटी इथे 1 किंवा थोडंसं कमी असं ओवा घेतलेला आहे, कारण जास्त तिखट पण लागायला नको. तर ओवा तर हा तिखट असतोच, पण तेवढाच आपल्या पोटासाठी पण चांगला असतो. पोट दुखत असेल तर आपण ओवा खातो आणि जेवणानंतर ओवा खायलाच हवा, जेणेकरून आपलं जे अन्न असतं हे पण पचायला मदत होते ओव्यामुळे. आणि थंडीच्या दिवसामध्ये आपण गरम म्हणून ओवा खातो. त्यानंतर ओव्याची जी ओवा असा एका कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून त्याचा पण आपण शेकतो छातीला, जेणेकरून कफ वगैरे कमी होईल. अशा पद्धतीने भरपूर असे ओव्याचे पण गुण आहे. त्यानंतर आहे तीळ. तीळ पण छान अशी भाजून घ्यायची आहे. तीळ मी घेतलेली आहे अर्धा वाटी आणि तीळ पण ही गरम असते, त्यानंतर ऑइल असतं तिळात, त्यामुळे तेही आपल्या शरीरासाठी पौष्टिकच असतं. अशा पद्धतीने हे तीनही गोष्टी आपल्याला भाजून घ्यायच्या आहे छान पद्धतीने आणि त्यानंतर पुन्हा या तिन्ही गोष्टींना एकत्र करायचे आहे आणि एकत्र करून एक 2 ते 3 मिनिट छान परतवून घ्यायचं आहे आणि गॅस या ठिकाणी एकदम मंद करायचा आहे, एकदम स्विम, जेणेकरून आपल्याला याला शिजवायचं वगैरे काही नाही, कारण पहिलेच हे भाजून घेतलेलं आहे. आणि आता याला थोडीशी चव यायला हवी म्हणून आपण यामध्ये टाकायचं आहे मीठ. आणि तुम्ही सेंधे मीठ टाकू शकता किंवा साधं पण मीठ टाकू शकता. आता मीठ टाकताना कसं टाकायचं, डायरेक्ट मीठ टाकायचं नाही, तर थोडंसं पाण्यात असं मीठ घ्यायचं आणि ते मिक्स करून मग हे पाणी यामध्ये टाकायचं, जेणेकरून हे जे मीठ आहे हे पूर्ण जे आपलं ओवा आणि जवस आणि तीळ आहे याला लागेल. नाहीतर कोरडं मीठ टाकल्याने काय होतं, मीठ खाली खाली बसतं आणि ते जळून जातं, तर असं होणार नाही. आणि त्यानंतर इथे गॅस बंद करून द्यायचा आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण ड्राय होईपर्यंत. ते जे पाणी आहे ते पण पूर्ण ड्राय होऊन जाईल आणि मीठ पण सगळ्या इकडे लागेल. तर अशा पद्धतीने छान असा मुखवास इथे तयार आहे. आता थंडी आहे, पाऊस पडतोय, त्यानंतर हिवाळा पण लागेल, तर हा पदार्थ किंवा हा मुखवास तुम्ही नक्की करून पहा. आणि अगदी सिंपल आहे बनवायला आणि पौष्टिक किंवा तुमच्या शरीराला असं पौष्टिकता देणारा आहे. तर चला मग आता मी हे सगळं मुखवास बनवून घेतलेला आहे. याला छान आता गार करायचं आहे आणि गार करून झालं की याला आपल्याला काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायचं आहे, म्हणजे ते नरम पडणार नाही. कारण थंडीच्या दिवसामध्ये किंवा आता पावसाळा आहे, पावसाच्या दिवसामध्ये ते नरम पडतं, त्यामुळे याला काचेच्या भरणीत छान भरून ठेवायचं आहे. कुठेही ट्रॅव्हलिंगमध्ये कुठेही तुम्ही हे एका डबीत भरून नेऊ शकता. अशा प्रकारे हा मुखवास तयार आहे. तर चला तुम्ही पण करून पहा आणि मला कमेंट करून सांगा कसा तुम्हाला आवडली की नाही ही मुखवास रेसिपी. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा जे नवीन असतील ते, आणि व्हिडिओ पाहत असतील तर प्लीज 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 लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.